प्राध्यापक डॉक्टर दिवा बागुल सर यांच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. नांदेड ग्रुपच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर दिवा बागुल सर यांना डॉक्टरेट पदवी बहाल झाली, त्या निमित्ताने आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. पण तत्पूर्वी बागुल सरांवरती गौरव गीत हे नांदेड ग्रुपच्या काही महिलांनी तयार केलेलं आहे. मी त्यांना लागलीच विनंती करतो की आपण लवकर पुढे यायचंय. गौरव गीताने या सन्मान सोहळ्याची आपण सुरुवात करत आहोत. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या कार्यक्रमाकडे आता आपण वळतोय. बागुल सरांवरती आधारित गौरव गीत हे नांदेड ग्रुपच्या वतीने तयार केलेलं आहे. गौरव गीताने आपण या मान सन्मान कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
जीवनाचा शिल्पकार जीवांचा, स्वजीवनाचा शिल्पकार जीवांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा. अनाथांचा नाथा दीन पामरांचा, फुले शाहू आंबेडकर वसा सावित्रीचा, ज्ञानमाता फातिमा गुरु माऊलीचा, ज्ञानमाता फातिमा गुरु माऊलीचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा. समाज जागृतीचे प्रबोधनकार, 19,000चे प्रवचनकार, राष्ट्रपती पुरस्कारांनी सन्मानित व्हायचा, राष्ट्रपती पुरस्कारांनी सन्मानित व्हायचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा.
देहूर
भूमी पुणे ते दीक्षाभूमी, सदाचार प्रेरित जाई उपासिक मनी,
शीला गुणांचा धम्मरथाचा,
धम्मभूमी पुणे ते दीक्षाभूमी, धम्मभूमी पुणे ते दीक्षाभूमी, सदाचार प्रेरित जाई उपासिका म्हणी,
देहूरोड शीला गुणांच्या धम्मरथाचा, शीला गुणांचा धम्मरथाचा,
सत्कार गौरविते
बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा. इंडियन प्रवासी श्रीलंका गेला, जागतिक धम्म दिनाचा उद्घोष केला. जगी बौद्ध धम्मात राहावी एक वाक्यता, जगी बौद्ध धम्मात राहावी एक वाक्यता, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा. जगाची पुनर्रचना आहे बौद्ध धम्मात, करुणा शांतीच्या बुद्ध वचनात. अमेरिका पीठाला मान डॉक्टर पदाचा, अमेरिका पीठाचा मान डॉक्टर पदाचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा.
डॉक्टर बागुला परी
विद्वान मिळावे, डॉक्टर सारा बौद्धमय व्हावे.
भारतीय समाज
प्रकाश बी आरजू पंडिता करायचा, प्रकाश बी आरजू पंडिता करायचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा, सत्कार गौरविते बागुल सरांचा.